हिवाळ्यासाठी आपण मस्तपैकी सगळ्यांना खाता येतील असे अजिबात कडू न होणारे बिना पाकाचे आपण पारंपरिक पद्धतीने मेथीचे लाडू बनवलेले. तर इथे आपण मेथीचे लाडू बनवण्यासाठी 2 किलो गहू घेतले, स्वच्छ गाळून घेतले. आता यांना आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गहू दोघं हातांनी छान चोळून स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घ्यायचं आहे आणि चाळणीत निथरवण्यासाठी ठेवून द्यायचं. मग गाळून निवडून स्वच्छ करून घेतले आपण गहू. आता हे धुवून घेते मी. तर इथे आपले आता गहू धुवून झालेले आणि आपण चाळणीत काढून घेतलेले. तिरपं करून घ्यायचं आणि पाणी निथरू द्यायचं आणि पाणी निथरल्यावर कॉटन कपड्यात बांधून ठेवायचं रात्रभर. इथे आपण आता कॉटन कपड्यात टाकून घेतलं आहे आणि बांधून ठेवायचं रात्रभर आणि मग सकाळी आपण त्याला हवेत टाकूया. सकाळी उठून गहू आहे ना इथे 3-4 तास मी गॅलरीत हवेतच वाळवून घेते. नंतर मग आपण याचं घरीच गिरणीवर दळून घेऊया. इथे आपण आता उन्हामध्ये डिंक, काजू, बदाम, नंतर खोबरं, मेथी आणि इथे आपण खारीक दळून घेतली. हे सगळं आता आपण वाळून घेतोय. आता गहू वाळले होते तर आपण घरच्याच गिरणीवर रोज पोळीसाठी जसं दळतो ना तसं आपण गहू दळून घेतलेले. तर इथे आपण मेथीचे लाडू बनवायच्या एक दिवस आधी मेथी ही दुधात भिजवून घ्यायची असते. तर मेथीचं प्रमाण म्हणाल तर इथे आपण 100 ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर ही मीडियम साईजची वाटी आहे, ही पूर्ण भरलेली नाही आहे. तर एवढं आपण मेथी आता ही दळून घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरमध्ये दळून घेतले. आता काय करायचं, ही माझी पुरणाची चाळणी आहे, त्याच्यात आपण आता गाळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, जाड रव्यासारखं. आणि जे पुन्हा वरती निघालं ना ते पुन्हा दळून घ्यायचं. तर इथे आपली आता मेथी अशी जाड रव्यासारखी दळली गेलेली आहे. आता याच्यात आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दुधात टाकून भिजवल्याने ना मेथी कडू लागत नाही, म्हणजे लाडू कडू होत नाही. तर लहान मुलं इथे लाडू खाऊ शकतात. तर जवळजवळ अर्धा लिटर दूध लागतं याला, कारण आपण दूध टाकल्यानंतर थोड्या वेळात बघितलं ना तर दूध शोषून घेते मेथी. आता आपण बघा किती पातळ आहे, पण हे शोषून घेईल, त्याच्यामुळे दूध जास्तच टाकावं लागतं. तर इथे दूध आपण तापून गार करून घेतलं, म्हशीचं दूध टाकलेलं आहे.
तर याच्यावर आता ताट ठेवून झाकण ठेवून रात्रभर राहू द्यायचं आणि ज्यावेळेस आपण लाडू करू ना त्याच्या आधी आहे ना त्याला झाकण काढून पूर्ण मोकळं करून घ्यायचं हाताने आणि मग तुपात भाजायची. आता याला आपण राहू देऊ रात्रभर. तर लाडूसाठी आता प्रमाण सांगते तुम्हाला. 2 किलो गहूसाठी इथे आपण पावशेर बदाम घेतले, पावशेर काजू घेतलेले, पावशेर डिंक घेतलेला आहे, अर्धा किलो आपण खोबरं हे किसून घेतलं आहे, अर्धा किलो आपण खारीक ही दळून घेतलेली आहे आणि 1.5 किलो गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 1.5 किलो गूळ आपण हा सुरीने कापून घेतलेला आहे. नंतर चारोळ्या घेतलेला आहे आपण पोहे खायचे 3 चमचे आणि मनुका घेतलेला आहे. विलायची इथे आपण साखरमध्ये दळून घेतली, जायफळ घेतलेलं आहे. नंतर तूप किती लागणार आहे आपल्याला, साजूक तूप हे 2 किलो लागणार आहे, बरोबर अगदी हे प्रमाण बरोबर आहे. आणि 2 किलो गहू हे आपण वाळून दळून घेतलेले इथे. तर इथे आपण आता मोठी कढई घेतलेली सगळे हे भाजण्यासाठी. जाड बुनाची कढई घ्यायची, ज्याचं जाड बुन असतं. आणि आता याच्यात आपण आता तूप टाकून घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला आता बदाम भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुपात भाजल्यामुळे ना खराब होत नाही आणि चव पण खूप छान लागते. आता बदाम आपण भाजून घेतले आधी याला आपल्या तुपात. आता त्याच्यात आपण काजू टाकून घेतले. काजू भाजायला जास्त वेळ नाही लागत. आता काजू एक छान भाजले गेले, याच्यातच आपल्याला आता चारोळ्या टाकून घ्यायचे. आता हे सगळं भाजलं गेलं आहे, काढून घेऊया. आता खारीक भाजून घेऊया. त्याच्यातही थोडंसं तूप टाकून घेऊया. सगळे जिन्नस छान व्यवस्थित भाजून घेतलं ना मग लाडू आपले खराब होत नाही. अगदी 2 ते 3 महिने अगदी छान असतात हे मेथीचे लाडू. जोपर्यंत थंडी आहे, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत अगदी छान लाडू असतात ते. आता खारीकही छान मस्त आपली भाजली गेलेली आहे. आता तिलाही काढून घेऊया. आता तूप टाकून घेऊया आणि खोबरंही छान भाजून घेऊया. अर्धा किलो खोबरंही लागतंच याला, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याच्या तुम्हाला जास्त काही कमी जास्त करायचं तर करू शकता तुम्ही.
हिवाळ्यात हे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे खारीक खोबऱ्याचे लाडू हे खाल्लेच पाहिजे, कारण कसं आहे, विशेष म्हणजे बायकांना तो खूप त्रास असतो, जॉईंट पेन म्हणजे हातपाय दुखणं वगैरे, थकवा येतो, कमजोरी येते. तर हे असे लाडूंचे सेवन केलं ना तर चांगलं असतं, कारण हिवाळ्यात आपल्याला गरमीची जास्त आवश्यकता असते. तर थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे तर हे लाडू बनवायलाच पाहिजे. आणि बाळातीन बायकांनाही खूप फायदेशीर असतात हे लाडू. तर लहान मुलांनी खाल्लेले चांगले. आपल्या घरात म्हातारे वगैरे असले त्यांनाही द्या, तुम्ही स्वतःही खा. तर सगळ्या रोगांवर, सगळ्या याच्यावर हा रामबाण उपाय आहे. खूप पौष्टिक असतात हे लाडू. आता खोबऱ्याचं किस आहे आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला तूप टाकून घेऊया, कारण आपल्याला डिंक तळायचं आहे. तूप तापू द्यायचं, मग डिंक तळूया. तर तूप तापलेलं आहे, त्याच्यात डिंक टाकून घेऊया. थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे आपल्याला. तूप हे तापू द्यायचं म्हणजे डिंक असं छान मस्तपैकी फुलतो हा. कारण कच्चा डिंक राहिला ना मग लाडू खाताना तो दाताखाली कचकन येणार. तर फुलला ना तो छान मस्त कुरकुरीत लागतो. मग तसं आपण याला वाळून पण घेतलेलं आहे. हे बघा, डिंक असं छान फुलू द्यायचा आणि आता काढून घेऊया. तसं मी आता सगळा डिंक तळून घेते. पावशेर डिंक घेतलेला आपण इथे. छान मस्त असं फुलू द्यायचं त्याला, घाई करायची नाही. आता डिंक आपण पूर्ण तळून घेतला. आता आपण पुन्हा तूप टाकूया. आता आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे. कणिक ही आपल्याला 3-4 बॅचमध्ये भाजावं लागेल, कारण ती सगळी काही मावणार नाही. 2 किलो कणिक आहे. आणि तूप हे आपण लागत लागत टाकायचं. जेवढी गरज राहील ना तेवढं आपण तूप टाकून भाजूया. लो ते मीडियम गॅसवरच भाजायचं आहे आपल्याला. कारण भाजण्याचीच मेहनत आहे या लाडूंना सगळं. फुल गॅस करून आणि पटापट भाजलं हा तसं नाही, अगदी 2-3 तास तरी हे भाजण्यातच जातात, 2-2.5 तास. पुन्हा तूप टाकून घेऊया. तूप भरपूर लागतं या लाडूंना.
चमच्याच्या सहाय्यानेच या ज्या गाठी असे तयार होतात ना, तर ते असं लगेच मोडत चालायचं. आता पुन्हा तूप टाकून घेऊया. असं छान वास येतोय ना घरामध्ये मस्तपैकी. साजूक तुपामध्ये सगळं वस्तू भाजल्या जात आहेत जिन्नस. हा हा हा. तरी अजून आपण 2-3 वेळा तूप टाकलं. आणि आता हा घाणा तर आता छान मस्त भाजला गेलेला आहे. आता मी ही कणिक काढून घेते आणि बाकीची राहिलेली संपूर्ण भाजून घेते मी कणिक. हे बघा, असा कलर यायला पाहिजे. तर घाई अजिबात करायची नाही. मस्तपैकी छान एक एक घाण्याला म्हणजे बॅचला 10 ते 15 मिनिट लागतात ते भाजायला. हे बघा, अशी कणिक ही भाजली गेली पाहिजे. आता हे काढून घेते आणि बाकीची भाजून घेते मी. आता कणिक पूर्ण भाजली गेली, तरी 1 तास लागलेला आहे कणिक भाजायला. 5 बॅच झाल्या त्याच्या. आता शेवटी आपलं बाकी काय आहे, आपण जी रात्री मेथी दुधामध्ये भिजवून ठेवली होती ना, आता तिला भाजून छान तुपात मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता मेथीसुद्धा आपल्याला लो ते मिडियम गॅसवर भाजायची. हिला भाजायलासुद्धा आपल्याला 20 ते 25 मिनिट लागतात, अगदी म्हणजे आरामात अर्धा तास तरी लागू शकतो. कारण ती आता बघताय तुम्ही दुधात भिजवल्यामुळे अशी गोळा झालेली आहे. जोपर्यंत पूर्ण मोकळी होत नाही ना तोपर्यंत भाजावं लागतं अगदी छान लाल खरपूस. मेथी आपली आता भाजते तोपर्यंत आपण काय करायचं, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहे ना बारीक करून घेऊया. हे बघा, असं जाडसर दळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम बारीक पण नाही आणि जास्त मोठा निघाला बदाम काजू वगैरे तर तो पुन्हा आपण दळणार आहोत, त्याच्यात टाकून घेऊया. तर इथे 10-15 मिनिट झालेले आहे, तरी पण अजून आपली मेथी मोकळी काही झालेली नाही आहे, तरी अजून वेळ लागेल भाजायला.
तर डिंक हा तळलेला आपल्याला वाटीच्या साहाय्याने असं बारीक करून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही मिक्सरलाही करू शकता, पण मग थोडासा जाडसर असला ना तर आपल्याला खायला मस्त छान चव लागते लाडूमध्ये. आता याला पूर्ण बारीक करून घेते. तर इथे मेथी आपली मस्तपैकी छान भाजली गेली, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करूया. तर इथे आपली पूर्ण कणिक भाजली गेलेली आहे. याच्यात आपल्याला ती मेथी टाकून घ्यायची आहे. आणि हे बदाम काजू आपण बारीक करून घेतलेले हे टाकून घेऊया. आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यात. नंतर आपण हे खारीक ती पण टाकून घेऊया. आणि इथे आपण हे खोबरं थोडंसं हाताने कुस्करून मग टाकूया. ते आपण भाजल्यामुळे काय होतं ना, कुरकुरीत झालेलं आहे, ते असं टाकून घेऊया. पूर्ण टाकलं गेलं खोबरं. आता हा डिंक आहे ना आपण बारीक करून घेतला, तोही टाकून घेऊया. नंतर हे किशमिश टाकून घेऊया. विलायची पूड करून ठेवली आपण, कारण अशी विलायची दळली जात नाही म्हणून साखरमध्ये दळून घ्यायची. आणि जायफळ किसून घ्यायचं. असं असतं, घाईमध्ये किसणी उलटी पकडली गेली. जायफळ असं टाकल्यामुळे ना वास तर खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते लाडूला. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप वितळू द्यायचं छान मस्तपैकी आणि मस्तपैकी आपण याच्यात गूळ टाकूया. मग आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे गूळ. 1.5 किलो गूळ बरोबर प्रमाण आहे याचं. जर तुम्हाला याच्यापेक्षाही कमी गोड हवं असेल तर कमी करू शकता किंवा जास्त पाहिजे तर जास्त टाकू शकतात अजून. आता ह्या ठिकाणी आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, तर फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे.
आता गूळ वितळतो तोपर्यंत आपण काय करूया, जे जे आपण सगळं काही भाजून घेतलेलं आहे, खारी, खोबरं, बदाम, काजू, ते सगळं आता मिक्स करून घेऊया कणिकमध्ये. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कणिक जमा केल्यामुळे काय होतं ना, अजूनही गरम येते. सगळी एकत्र अशी दाबून ठेवली होती मी. तिकडे गूळ वितळायला ठेवला की लगेच इकडे हे सगळं मिक्स करून घ्यायचं, नंतर आपल्याला वेळ मिळत नाही, मग घाई होऊन जाते. हे सगळं मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं. सगळ्यात अवघड लाडू हे असतात मेथीचे, खूप मेहनत असते यांना. हे बघा आता गूळ पूर्ण आपलं वितळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे सगळं मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आता लाडूच्या मिश्रणमध्ये. हे बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे मस्तपैकी. आता हे टाकून घेऊया आपण. अगदी हळूवारपणे टाकायचं, घाबरायचं नाही. आणि चमच्याच्या सहाय्यानेच त्याला हलवायचं पण आपल्याला कढईमध्ये, आपलं घमेल्यामध्ये. कारण ते खूप गरम असतं. आणि थोडं कोमट झालं की पटापट मग बांधायला घ्यावं लागतं, कारण कसं असतं ना, थंडीमध्ये वातावरण खूप थंड होतं. मग आता मला हे सगळं करत तरी आता 5 वाजलेले आहेत. आता हे लाडूही पटापट बांधावं लागतील. आमच्याकडे नाशिकला खूप थंडी आहे, म्हणजे हे गार व्हायच्या आधी बांधावं लागतील. आता हे मी पटापट मिक्स करून घेते. तर इथे आपल्याला तूप जरा कमी वाटतंय, तर मी इथे अजून अर्धा डबा तूप गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया आणि मग लाडू बांधूया, कारण याला तुपाचा वापर भरपूर आहे, खूप लागतं तूप याला. बघू आपण आता आहे तसं अजून शिल्लक तूप. गरम आहे खूप. आता तूप अगदी बरोबर झालेलं आहे. आता तुम्हाला लाडू बांधून दाखवते मी. छोटी मोठी साईज तुमच्या अंदाजानुसार करा. हे बघा किती सुंदर लाडू तयार होतोय आपला. हे बघा, आणि तुपाचं प्रमाण अगदी बरोबर झाले, कारण त्याला कमी तूप चालतच नाही. कमी तूप झालं ना मग ते आळा बसत नाही लाडूला. हे बघा आपला मस्तपैकी मेथीचा लाडू तयार झाला. आता मी हे बाकीचे पटापट बांधून घेते.
तर इथे आपले पूर्ण लाडू बांधून तयार झालेले तुम्ही बघू शकता. तर लाडू खूपच टेस्टी झालेले आहे. बाई मेहनत का फल मिठा होता है. हे बघा लाडू दिसायला किती सुंदर आहे. आणि हिवाळ्यात तर नक्की करूनच बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो ही रेसिपी. कारण कसं आहे, हिवाळ्यात आपल्याला खूप प्रॉब्लेम असतात, जॉईंट पेन असतो वगैरे, तर घरातल्यांनाही काही काही प्रॉब्लेम असतात. तर सगळ्या आजारांवर हे रामबाण उपाय आहे, एक लाडू खायचा आणि तुम्हाला सगळा थकवा नाहीसा होईल. आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तुम्हाला लाडूही मी फोडून दाखवते. दिसायलाच खूप सुंदर दिसतोय, तर चवही त्याची भन्नाट आलेली आहे. हे बघा किती छान मस्त लाडू तयार झालेला आहे आपला आणि पौष्टिक पण आहे. आपण काही रवा मैदा असा आयता वगैरे आणून भाजून तयार केलेलं नाही, अगदी मस्तपैकी छान गहू ओलून पारंपरिक पद्धतीने माझ्या सासरी आणि माहेरी बनवतात सासूबाई आणि आई, तसं मी लाडू बनवून तुम्हाला पूर्ण रेसिपी स्टेप बाय स्टेप सगळं दाखवलेलं आहे. तर लाडू खूपच सुंदर तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आजची रेसिपी आवडली असल्यास तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल माझ्या चॅनलवर न्यू असाल सबस्क्राईब करून द्या. शेजारीच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my video.